नमस्कार मित्रांनो, मी एक दारुडा आणि माझं नाव संदीप आहे.
हाय संदीप भाऊ.
हाय संदीप भाऊ.
हाय हाय. केवळ ईश्वराची कृपा आहे, तुमची साथ आहे, संगत आहे, म्हणून आज दारू घेतली नाही. एक सुखी समाधानी जीवन जगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता जे शेखर भाऊनी जे सांगितलं त्यांचं तर थोडंसं मला ऐकायला मिळालं, ते थोडंसं अटकत अटकतच ऐकायला येत होतं. तर माझ्या जीवनामध्ये मित्रांनो दारूची सुरुवात ही वयाच्या 15 वर्षी झाली. त्याच्या अगोदर मी खूप हुशार होतो, मला काही गोष्टी समजत होत्या, माझ्याबद्दल लोक चर्चा करायचे, लोक म्हणजे माझे नातेवाईक चर्चा करायचे की यार संदीप खूप हुशार पोरगा आहे, हा काहीतरी बनेल, डॉक्टर बनेल, वकील बनेल, काय काय त्यांचे माझ्याबद्दलचे स्वप्न होते. आणि त्या ज्या गोष्टी माझ्या कानावर पडत होत्या तेव्हा मलाही कुठेतरी एक हवेत उडल्यासारखं वाटायचं, तेव्हा मलाही त्या गोष्टीचा आनंद यायचा, कारण मी त्या गोष्टीचा भुकेला होतो मित्रांनो. मला कुणी जर चढवलं तर मला खूप बरं वाटायचं, खूप बरं वाटायचं, खूप समाधान मिळायचं. पण मित्रांनो असे चालत होतं आणि वयाच्या 15 वर्षी अचानक माझी इच्छा नसताना दारूचा पहिला घूट, एक देशी दारूचं झाकण माझ्या पोटात गेलं. आता पोटात गेलं ते कसं गेलं, त्यांनी जबरदस्ती केली, मी नाही म्हटलं, नाही नाही मी दारू पिणार नाही. त्याचं कारणही होतं, कारण दारू पिल्यानंतर जे मित्रांनो जे दुष्परिणाम होत होते, दारू पिल्यानंतर जे काही त्यांच्या जीवनात जे घडत होतं ते मी आमच्या बाजूलाच एक alcoholic राहत होता आणि ते मी बघत होतो. रोजचे झगडे होत आहे, रोज त्यांच्या मारामाऱ्या होत आहे, रोज काही ना काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये घडत आहे. आणि हे सगळं बघत असताना मला त्या दारूविषयी एकदम घृणा निर्माण झालेली होती. माझ्या मनात एकदम त्या दारूविषयीचा राग, भयानक राग होता मित्रांनो. परंतु त्या लोकांनी माझ्यावर जबरदस्ती केली, नाही यार तेरे को लेना ही पडता थोडीशी. ते खूप मोठे होते, माझ्या वडिलांच्या वयाचे ते लोक होते. तर त्यांनी मित्रांनो मला ते एक झाकण तेवढी पे म्हणून मला एक झाकण दिलं आणि ते झाकण पिल्यानंतर मी एक मनातून मित्रांनो काय झालं, मी रडत होतो अंदरून की मी खूप मोठी चूक केली असं मला वाटत होतं एकीकडे, आणि एकीकडे ते लोक पिल्यानंतर ते त्या दारूचा आनंद घेत होते त्या नदीवर, तर तोच आनंद घेण्याचा मी सुद्धा प्रयत्न करायला लागलो. आणि मित्रांनो जेव्हा मी ती घेतली तेव्हा मला तिची ना चव आवडली ना तिची वास आवडली, परंतु कुठंतरी तिने जे दिलेला एक तो वेगळा आनंद, ते किक माझ्या मनामध्ये साठून होती मित्रांनो. आणि तीच किंवा तोच प्रसंग परत माझ्या एकदा जीवनात आला. आणि 10व्या वर्गात असताना, मी 10वीला असताना देशीचे क्वार्टर आम्ही दोघात घेऊन खूप जास्त पाणी टाकून ती घेतली आणि खरा देशीचा तो आनंद म्हणण्यापेक्षा परिणाम माझ्या डोक्यावर झाला, तो मात्र आजपर्यंत जशानं तसा आहे. तो आनंद, तो समाधान, मला कुठेतरी वेगळं समाधान तेव्हा मिळालं. मला वयाच्या 16-17व्या वर्षी खूप जवान झाल्यासारखं वाटलं. एकदम मी काहीतरी वेगळं आहे, मी इतरांपेक्षा वेगळा आहे, मी जगापेक्षा वेगळा आहे, मी काहीतरी करू शकतो, मी काहीतरी बनू शकतो. मित्रांनो माझ्यामध्ये असलेला आत्मविश्वास त्या दारूने माझ्यामध्ये भरला आणि मी हळूहळू मित्रांनो लपत छपत दारू प्यायला सुरुवात. अगोदर मला समाजाची भीती होती, माझ्या घरच्यांची भीती होती, माझ्या नातेवाईकांची भीती होती, असंख्य अशा भीती नाही ह्या लोकांना दिसलं नाही पाहिजे, यांना दिसलं तर माझं का होईल, माझ्याबद्दल हे लोक चांगले विचार करतात, मग मी आज यांना पिऊन जर दिसलो ते लोक काय विचार करतील, म्हणून मित्रांनो एक भीती माझ्या मनात होती आणि मी लपत छपत दारूला सुरुवात केली. परंतु जेव्हा घरी माहीत झालं आणि घरून मला परमिशन मिळाल्यासारखं झालं, म्हणजे डायरेक्टली परमिशन दिलं नाही, पण घरी माहीत झालं आणि घरच्यांनी जे मला काही शिव्या दिल्या किंवा माझ्या कानाखाली एक वाजवली बाबांनी, बस इतना ही. मला वाटलं आता आता घ्यायला काही हरकत नाही. आणि म्हणून मित्रांनो परत त्या दारूकडची माझी ओढ वाढत गेली आणि त्या आकर्षणाचं रूपांतर कधी माझ्या व्यसनात झालं, त्या व्यसनाचं रूपांतर कधी माझ्या आसक्तीमध्ये झालं आणि मी कधी ह्या इथं आल्यानंतर समजलं की एक बिमारी आहे, ह्या बिमारीचा बळी पडलो, माझं मलाच कळलं नाही मित्रांनो. आणि माझी आता सुसाट असा वेगवान प्रवास दारूचा सुरू झाला. आणि या दारूचा प्रवास सुरू असताना माझ्या जीवनामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती, माझी मुलगी, माझी पत्नी, माझे आई वडील, माझे काका काकू, माझे मामा मामी, नातेवाईक, सगळे मित्रांनो अक्षरशः मी असं तुरडून फेकत गेलो. एकेकाळी असणारा सगळ्यांचा लाडका संदीप आज त्यांच्यापासून दूर जायला लागला. आणि पाहता पाहता मी कधी दारुड्या झालो आणि कधी मी बर्बाद व्हायला लागलो, कधी माझे मोठे मोठे नुकसान व्हायला लागले आणि मी कधी मरणाच्या अंतापर्यंत पोहोचायला लागलो, मला काही समजलं नाही मित्रांनो. आणि मग रडायचो की देवा तू माझ्यासोबतच असं का करत आहे, मीच कुठलं पाप केलं, मी तर इतरांबद्दल माझे विचार चांगले आहे, मी लोकांना मदत करतो, मी यांचं असं करतो, मी त्याचं तसं करतो, म्हणजे मीच कसा खरा आहे हे मी ईश्वराला पटवून सांगत होतो. मी रडत होतो यार, मंदिरात जाऊन रडत होतो, मनातल्या मनात असं ईश्वराला नमस्कार करत होतो. त्याच्यावरची माझी काही कुठंतरी श्रद्धा होती, अगोदर विश्वास होता, मग त्याच्यामुळे मी रडून त्याला सांगत होतो की देवा तू माझ्यासोबत असं असं का करत आहे, इतके सारे बांधव पित आहे, त्यांना त्यांच्या जीवनात असं काही घडत नाही आणि माझ्या जीवनात असं का घडवून आणत आहे, माझी मी काय चुकी केली आहे, मी कुठलं म्हणजे पुराण्या जमान्यात मी काय पाप केलं आहे, ह्या जमान्यात मी केलं नाही असं मी स्वतःला समजत होतो, पण मागच्या जन्मात मी काय पाप केलं आहे त्याचं मी परतफेड ह्या जन्मात करत आहोत असं मित्रांनो मी त्या ईश्वराला कोसत होतो. परंतु मला काही समजत नव्हतं. माझं टोटली मित्रांनो मन बंद झालेलं होतं. मी माझ्या भावना मोकळा करू शकत नव्हतो, मी कोणाला काही सांगू शकत नव्हतो. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो माझं जीवन आले. तर माझा आजचा जो विषय आहे तो विषय आहे माझ्या मद्यपानामुळे माझ्या कुटुंबाची झालेली अस्तव्यस्तता. तर मित्रांनो जोपर्यंत मी alcoholics अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये आलेलो नाही तोपर्यंत माझ्या कुटुंबाची अस्तव्यस्तता झाली, मी माझ्या कुटुंबाचं नुकसान केलं किंवा माझ्यामुळे काहीतरी कुटुंबाला खाली पाहावं लागलं असं मला कधीच वाटलं नाही मित्रांनो. नव्हतं मित्रांनो, आता सांगितल्याप्रमाणे घरचा लाडका होतो, त्यांच्याकडे काही माझ्याकडे अपेक्षा होत्या, माझ्याकडून त्यांना काही आशा होत्या, त्या तर पूर्ण करू शकलो नाही. मात्र मी त्यांना इतके दुःख दिले, इतके दुःख दिले, त्याचं मित्रांनो आता मी कुठेतरी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मला माझं 12वी वगैरे झालं, मला आणि कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट टाकून दिलं, काहीतरी मी केलं पाहिजे. माझं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट झालं होतं, तर कॉम्प्युटर झालं होतं मित्रांनो माझं MSCIT तेव्हा. आणि आमचा गाव खूप मोठा नव्हता, मी माझं गाव कोरपना, तर तिथे इन्स्टिट्यूट टाकून दिलं. आणि मित्रांनो ती इन्स्टिट्यूट मी चालवायला सुरुवात. 6 महिन्यात माझा सगळ्यात पहिला प्रोजेक्ट 6 महिन्यात मी गमावून बसलो. तेव्हाच माझ्यामध्ये पागलपणाची लक्षणं आले. मी तेव्हाच माझ्यामध्ये आध्यात्मिक अधपतन सुरू झालं. मी बाबाची खोटी सिग्नेचर मारून बाबाच्या अकाउंटमधून 10,000 रुपये काढले आणि बाबा इन्स्टिट्यूटमध्ये आले आणि त्यांनी माझ्या तिथे तसंच झालं की चला आपण रिपोर्ट द्यायला जाऊ, असं करू तसं करू.
काही झालं बाबा नाही, आपल्या माझ्या अकाउंटमधून पैसे गेले, 10,000 रुपये अकाउंटमधून काढले कुणीतरी, आपण रिपोर्ट देऊ. बाबाचा डाऊट 100% माझ्यावर, कारण बाबाजी ते मॅनेजर वगैरे ओळखीचे होते, तर त्यांनी कदाचित त्यांना सांगितलं असेल की संदीप आला आणि घेऊन गेला. मी कुठेतरी खोटं बोलायचा प्रयत्न केला, परंतु नंतर मग जेव्हा त्यांनी पोलीस स्टेशनचं नाव घेतलं तर मी त्या गोष्टीची कबुली दिली, नाही बाबा मीच पैसे काढले. मित्रांनो, त्या मुलांच्या समोर बाबांनी माझ्या गालफडात मारली आणि तो राग माझ्या मनामध्ये इतका साठवून ठेवला की तुम्ही माझी इन्सल्ट केली. किती लोक त्या माझ्या मुलांच्या समोर, ज्या लोकांना मी शिकवतो त्यांच्या समोर तुम्ही क्लासरूमच्या बाहेर तुम्ही माझी इन्सल्ट केली. तो राग मित्रांनो माझ्या मनात शिरला आणि बाबा जसे गेले तसंच मित्रांनो मी परत दारू प्यायला गेलो आणि दारू पिली आणि काय माझ्या डोक्यात काय यार चालू होतं, कसं काय चक्र चालू होते माहित नाही. मी तसंच निघून गेलो घराच्या बाहेर. इन्स्टिट्यूट गेलं, तिथेच ठेवून दिलं त्याला, झालं तिथंच क्लोज झालं तिथे. त्यानंतर काय घडलं काही नाही माहित नाही. मी दीड वर्ष मी घरापासून गायब. तेव्हा माझ्या घरच्या लोकांवर मित्रांनो काय परिस्थिती झाली असेल तेव्हा. तेव्हा ना काही फोन होता ना काही असं काही म्हणजे हे होतं. मी पत्रव्यवहार केला नाही. 13 महिने मी मित्रांनो मी घराच्या बाहेर होतो आणि तेव्हा माझ्यावर आलेले प्रसंग मी सांगत बसत नाही, परंतु असे असे प्रसंग मित्रांनो मी भोगले. त्याला कारणीभूत कोण होतं यार? त्याला कारणीभूत मी होतो, परंतु माझ्या लक्षात नाही आलं. मी मुंबईला ठळक मुंबईला निघून गेलो. मुंबईला गेल्यानंतर तिथे फुटपाथवर झोपलो, काय उपाशी काय राहावं लागलं, 4-4 दिवस उपाशी, डोक्यावरचे केस पूर्ण वाढलेले होते मित्रांनो. केस कापण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते, खायला पैसे नव्हते तर केस कुठून कापणार मित्रांनो. भीक त्या भिकाऱ्याच्या लाईनमध्ये बसून भीक मागून खाल्लं, अशी माझी कंडिशन झाली ती. आणि ही कंडिशन मी करवत होतो, परंतु मला एक निश्चय माझ्या मनामध्ये येत होता की नाही, आता घरी वापस जायचं नाही, इधर ही मर जाने का लेकिन घर में वापस नहीं जाने का. अरे कर क्या रहा है तू यार, एक कंप्यूटर का इंस्टिट्यूट का तू यार मालिक, तू मास्टर है, पण तू करत काय होतो काही समजत नव्हतं मित्रांनो. दारूसाठी वाटेल त्या थराला गेलो मुंबईमध्ये, ते गावठी ते मिळायची मोहाची काय असं ते पागल पागल होऊन गेलो. शेवट काय परत ईश्वराची कृपा झाली आणि वापस आलो 13 महिन्यानंतर. जेव्हा मी वापस आलो तरी यार मी मित्रांनो खरं सांगतो, आई वडिलांनी मला एक्सेप्ट केलं यार, रडले. तो प्रसंग आजही मी आठवला तर माझ्या डोळ्यातून पाणी पडते. आता इतकं मोठं प्रकरण घडलं, 13 महिने मी घराच्या बाहेर होतो, काही सुखी नव्हतो, पण इकडे आणून सांगत होतो की मैं मार्केटिंग कर रहा था, मैं ये कर रहा था, मैं वो कर रहा था. मी दुःखात नव्हतोच, मी खूप सुखी होतो. तिकडे काय झालं ते फक्त माझं मला माहित, पण मी जो कोणी विचारतो मी त्यांना काहीतरी खोटं खाटं काहीतरी सांगतो. परत मित्रांनो काही दिवस मी घरी राहिलो, परत जवानीचं भूत शिरलं आणि मुलीला घेऊन पळून गेलो. आता लव्ह मॅरेज माझं, तिथे त्या मुलीला घेऊन पळून गेल्यानंतर तिच्यासोबत जो मी संसार केला तो संसार माझा चांगल्या प्रकारे चालला फक्त आणि फक्त 6 महिने. 6 महिन्यानंतर परत माझ्या जीवनात दारू आली आणि परत माझ्या जीवनात तोच धुमाकूळ सुरू झाला. त्याच्यानंतर मग तिला मी असं बेजार करून टाकलं मित्रांनो, ती अशी माझ्या पाया लागत होती. मी बिमार पडलो तेव्हा कंडिशन खूप खराब झाली होती. ती प्रार्थना करत होती, काय काय करत होती, मला काय काय सांगत होती, ती पस्तावा करत होती, परंतु मी कुठलंही तिचं ऐकायला तयार नव्हतो. तिने माझ्यासाठी तिच्या स्वतःच्या आईवडील सोडले तिच्यासाठी मी माझ्या स्वतःच्या आई वडील सोडले. मी तिला घेऊन पळून नागपूरला गेलो. तिथे 4.5-5 वर्ष राहिलो. तर त्या 4.5-5 वर्षाच्या काळामध्ये तिची तिला माहीत करून टाक. आणि परत जेव्हा मी घरी आलो, मी बिमार पडल्यानंतर माझ्या घरच्यासोबत परत संबंध प्रस्थापित झाले. परत माझ्या घरच्यांनी मला ऍक्सेप्ट केलं. पहा किती मोठी गोष्ट. तरी पण मला चांगलं राहताच येत नाही, चांगलं राहताच येत नाही. परत माझ्या जीवनात तोच खेळ खंडोबा सुरू झाला. परत मी गाईचा वाघ झालो. परत माझ्या जीवनात तेच सुरू झालं. आता त्यापेक्षा काहीतरी पटीनं जास्त सुरुवात झाली मित्रांनो. अब साला हम खडे तो सरकार से बडे अशी माझी समज. एकेकाळी तंबाखू पुडीला मोहताज झालेला, आज खिशात पैसे दिसायला लागले. परत मी डरकाळ्या फोडायला लागलो. आणि मित्रांनो त्या ह्याच्यातून जे उत्पन्न होत गेलेलं, जे काही जे म्हणजे ज्या समस्या तयार झाल्या, ज्या परिस्थिती तयार झाल्या, त्या इतक्या खतरनाक झाल्या की भयानक. माझी पत्नी माझ्या पाया लागत आहे, तुम्ही दारू सोडा नाहीतर मला सोडा. मित्रांनो 2 मुली होत्या. मी तिला असं एकदम चुटकी बजा म्हणत होते, चल निकाल, तुझ्यासारख्या 56 ठेवायची ताकद संदीपमध्ये आहे. अबे एक ठेवू शकत नाही आणि 56 ठेवायची ताकद म्हणत होतो मित्रांनो. आज हसायचं त्या गोष्टी. तर शेवट होत्याचं नव्हतं झालं. तिने मला इंटिमेशन दिलं. तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ती माझ्या ह्याच्यापासून पूर्ण हे झालेली होती, कारण तिलाही आधार नव्हता. शेवट तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण ईश्वराची कृपा ती वाचली. आणि वाचल्यानंतर परत मी काही ते 10-12 दिवस ते जेव्हा त्या दवाखान्यात होती तेव्हा फक्त बंद होती. आणि परत मित्रांनो तेच वारंवार वारंवार इतके मोठे मोठे आघात झाल्यानंतर सुद्धा मी माझे संबंध का प्रस्थापित करू शकत नाही? माझ्या नात्यामध्ये काय बिघाड होत आहे? माझे नातेसंबंध काय माझ्यापासून दूर चालले? माझ्या आईवडिलांनी तिला समजवलं, पण मित्रांनो ते नाही, शेवट होत्याचं नव्हतं झालं, ती निघून गेली. आणि आमची सोडचिठ्ठी, आता ती सोडचिठ्ठी झाल्यानंतर परत ते माझ्या जीवनामध्ये जो तुफान आलं, जे तो आतंक आला, तो आतंक सुद्धा न थांबण्यासारखा होता. कारण माझ्यावर ज्या केसेस झाल्या त्या माझ्यासोबत माझ्या घरच्या लोकांवर झाल्या. आणि घरचे लोक माझ्या याच्या अगोदरच मला सांगत होते की संदीप तुझी दारू वाढत आहे, पाहिल्या तुझी दारू वाढत आहे, दारू बंद कर, कमी कर, नाही तू मरणार. डॉक्टर सांगत आहे की तू दारू पिला तर मरणार. सगळे लोक मला समजावून सांगत आहे यार, पण मला समजतच नाही, समजतच नाही. यांनी काय काय उपाययोजना केल्या माझ्यासाठी, ते औषधी टाकली त्या जेवणामध्ये, किंवा ते काय बुवाबाजी केली, धागे दोरे केले, घरी अभिषेक, पूजापाठ, सगळं सगळं झालं यार. शेवट घरचे वैतागले माझ्यासाठी, यार अशी कोणती बिमारी झाली, आता मी म्हणजे याचं काय केलं पाहिजे, सगळे परेशान झाले. आणि माझी उपाययोजना सुद्धा ते करून थकले, मला कुठेही यश येत नव्हतं. आता अशा परिस्थितीमध्ये जेव्हा माझ्यावरती केस झाली मित्रांनो, पत्नी गेल्यानंतर माझ्या 498 दाखल झालं, माझ्यासोबत माझ्या घरचे सगळ्या मंडळींना घेरण्यात आलं. आमच्या 9 लोकांवरती केस झाली आणि ती केस त्यांच्यावर टाकली म्हणून परत मग पत्नीबद्दल माझ्या मनामध्ये खुन्नस तर निर्माण झाली. तेव्हा आई वडिलांकडे पाहायला गेलं तर त्यांच्याकडे बघून मला रड येत होता, कारण ते माझ्यासाठी त्यांना कोर्टात सुद्धा जावं लागलं. तेव्हा माझ्या आईची शुगर वाढून गेली, बीपी वाढून गेली, काय काय ते सुद्धा म्हणजे त्यांना बिमार करून टाकले. चांगली तब्येत होते, त्यांच्या तब्येती माझ्यामुळे खराब झाल्या, तरी मला अक्कल आली नाही. परत मित्रांनो तेच झालं. नंतर मग मी काय 2 नंबरचा धंदा केला, मला वडील समजून सांगत आहे, बे बाल्या तू ते नंगे धंदे बंद कर, चांगली शेती आहे, वाडी आहे, तुला काय कमी नाही रे बाबा, तू कर, हे घरचं कर, नाहीच तुला करणं तर काही नको करू, पण दारू नको पिऊ, तू घरी बस, सगळं आम्ही सांभाळून घेतो. तर बाबाला म्हणायचं, त्यांना बाबाला सुद्धा मी चुटकी बोलून म्हणायचं, माझी इज्जत आहे, पोलीसवाले माझी इज्जत करतात, पोलीसवाले मला घाबरतात, मला नमस्कार करतात. मित्रांनो काय काय बोललो मी बाबाला. आणि एक दिवस असंच आमचं काहीतरी झालं आणि बाबाच्या छातीवर बसलेला माणूस आहे मित्रांनो. एकेकाळी प्रेमाचे असलेले संबंध कुठं चालले, कुठल्या दिशेला चाललं, ही दारू मला कुठल्या दिशेला नेत आहे, काही समजत नव्हतं मित्रांनो. आणि हळूहळू माझ्या कुटुंबाचं असलेले जे हसतं खेळतं कुटुंब पाहता पाहता पूर्ण बिथरून गेलं. त्या निरागस दोन मुली, काही दोष नाही मित्रांनो, निर्दोष मुली. जेव्हा मी यायचो पिऊन सायंकाळी तर माझ्या आईच्या कुशीमध्ये लपायच्या, आई पप्पा आले, आई पप्पा आले म्हणून माझ्या माझ्या आईच्या कुशीमध्ये लपायच्या. मित्रांनो त्यांना मी बापाचं प्रेम सुद्धा देऊ शकलो. निर्दोष मुली, काही चुकी नाही, कुठे चुकी होती यार त्यांची. आईच्या कुशीमध्ये लपायच्या त्या, मला घाबरायच्या, मी जवळ बोलावलं तरी यायच्या नाही, आल्या तरी घेतल्यावर रडायच्या. मित्रांनो इतका माझ्या कुटुंबाचा मी सत्यानाश करून ठेवला. माझ्यामुळे जो कुटुंबाचा जो त्रास झाला, जो म्हणजे पूर्ण अस्तव्यस्त जे कुटुंब झालं, तरी मला दिसलं नाही, तरी मी आलो का जागेवर नाही मित्रांनो. परत माझ्या जीवनामध्ये मग काहीतरी असे धुमाकूळ व्हायला लागला. आता मला जगून फायदा काय आहे, माझ्याकडे ना पत्नी आहे ना काही आहे. लोक सांगत आहे, अबे बाबा नको पिऊ रे, आता तुम्हाला काय माहित आहे माझी कंडिशन काय, तर दिवस माझा कसा निघतो, रात्र कशी निघेल, मला झोप लागत नाही, मला दारू प्यावीच लागते, म्हणून मित्रांनो दारू प्यायला लागले. आणि पाहता पाहता मित्रांनो सगळं होत्याचं नव्हतं झालं. शेवट मी पण मरायला टेक. परंतु मित्रांनो हे सगळं सगळं खळत आहे, समजत काही नाही आहे. एक जिवंत पुतळा ज्याला म्हणू आपण, जिवंत पुतळा मित्रांनो माझं आयुष्य झालेलं होतं. भावना कोणाचं पुढे मी व्यक्त करू शकत नाही. मनामध्ये जे माझ्या जीवनात जे घडलं ते कोणाला मी सांगू शकत नाही. ते अंदरची आग माझी अंदर जळत जळत होती मित्रांनो, आणि त्याच जळणाऱ्या आगीमध्ये मी सुद्धा जळत होतो. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो परत ईश्वराची कृपा माझ्यावर कशी झाली, काय झाली, मी पडत गेलो, ईश्वर मला उठवत गेला, मी पडत गेलो, ईश्वर मला उठवत गेला. हे असंच मित्रांनो सुरू होतं. आणि परत ईश्वराने मला उठवलं. उठवलं म्हणजे असं मी म्हणेन, उठवलं यासाठी म्हणेल मित्रांनो की मला एक नोकरी लागली. आणि जेव्हा ती नोकरी लागली, WCL मध्ये मला नोकरी लागली, तर मला दुसरं लग्न करायचं होतं. म्हणजे दुसरं लग्न माझं ठरलं. तिथे सुद्धा मीच चालवली की ना मला ह्याच मुलीशी लग्न करायचं आहे. मित्रांनो ती दुसरी जे मुलगी, सेकंड मुलगी सुद्धा माझ्याच मताने मी पसंत केली. ते कंडिशनल बेस होता की आता मी पिणार नाही किंवा आता सुधारला, असं तसं थोडंसं सिम्बॉल म्हणजे एक थोडं हे लागलं माझ्यावर. आणि परत मित्रांनो माझं लग्न जुळल्यानंतर परत मी दारूकडेच वळलो. तर ते लग्न तुटायची वेळ आली होती. तिने मला अंगठी वगैरे वापस दिली होती, पण तेव्हाही मी ती मग तिच्या समोर रडलो, तिला प्रॉमिस केलं नाही नाही आता नाही पिणार, आता नाही पिणार, म्हणून परत मी तिची अंगठी म्हणजे तिला दिली. आणि नंतर मला मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर त्या आनंदामध्ये मला तो आनंद मला सहन करता आला नाही. एकेकाळी मला नैराश्य पचवता येत नाही, मला आनंद सुद्धा पचवता येत नाही. परत मित्रांनो माझ्या जीवनामध्ये दारू आली आणि परत माझ्या जीवनात तोच खेळ खंडोबा सुरू झाला, तोच जो जुना होता तो मी विसरलो. माझी पहिली गेली विसरलो, दुसरी जाण्याच्या मार्गावर आहे की किंबहुना जाऊ शकते मी जर असंच वागलो तर.
पण मला काही देणे घेणं नाही यार, कुछ लेना देना नहीं मेरे किसी का, बस मुझे सिर्फ शराब चाहिए, मुझे सिर्फ शराब चाहिए. मित्रांनो, ती नवीन पोरगी, नवीन परत संबंध आमचे, आता तिचे नातेवाईक म्हणजे तिचे हे सगळ्यांचा, त्यांच्या सुद्धा मी स्वप्नांचा राख रांगोळी करून ठेवून दिली, त्यांच्या स्वप्नाचा चुराडा करून ठेवून दिला. माझ्या जीवनात वारंवार वारंवार हेच घडत आहे, मी तेच करतोय, असं का होत आहे? तर मित्रांनो, हे होतं एक आजार. तुम्हाला सांगतो की आजार अंतर्गत झालेला आहे. जरी आजार अंतर्गत झालेला असेल तर माझा त्याच्यात काही दोष नाही का? मी सांगत होतो, मी म्हणजे तिथे मी माझी पाठराखण करतो. अरे यार, म्हणजे मी सांगण्याचा प्रयत्न करतो, स्वतःला राखून ठेवतो आणि सांगण्याचा प्रयत्न करतो की हे सगळं जे घडलं ना, हे माझ्यामुळे नाही घडलं, हे दारूमुळे घडलं, त्या याच्या आजारामुळे घडलं. अरे पण दारूपर्यंत पोहोचलं कोण? दारू तर आपल्या बारमध्ये आहे, दारू तर आपल्या भट्टीत आहे, तिथपर्यंत पोहोचला कोण? मी. त्याच्यासाठी मी कृती केली ना. आठवण आली तर गाडीला किक मारली, गेलो. नाही गाडी माझ्याकडे पायदळ गेलो, एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटर पैदल गेलो. त्या गोष्टीसाठी मी कृती केली ना. जेव्हा ती माझ्या मनात आली, मी त्या गोष्टीसाठी कृती करू तिथपर्यंत पोहोचलो. तरी हे कसं म्हणता येईल की आजारांतर्गत मी ती कृती केली असेल, तरी पण ते कृती मी माझ्यामुळे झाली, मी स्वतः केलेली कृती आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं माझ्या जीवनाचं सगळं खेळखंडोबा झाल्यानंतर परत एकदा होणार होता, परंतु ईश्वराची कृपा झाली आणि मला ह्या संगतीचा मेसेज मिळाला. जेव्हा मला ह्या संगतीचा मेसेज मिळाला आणि पहिला दिवस मी जेव्हा alcoholics anonymous मीटिंगमध्ये आलो, तेव्हा सुद्धा माझा अहंकार, कारण तेव्हा माझ्याकडे एकेकाळी तंबाखू पुडीला मोताज, पण आज माझ्याकडे माझी पत्नी आहे, मला मुलं आहे, माझ्याकडे नोकरी आहे, माझ्याकडे बुलेट गाडी आहे, माझ्याकडे फोर व्हीलर कार आहे, माझ्याकडे घर आहे, माझ्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. आता मला दारू बंद करायची, सोडायची काही म्हणजे मतलबच नाही ना. कशाला सोडू मी, कोणासाठी सोडू? सगळं आहे अपना, बस सब कुछ अपना बराबर आहे. परंतु मित्रांनो, जसं तुमचे आत्मकथन सुरू झाले आणि सांगायला लागले काय वो मैं बेवड़ा हूँ, मैं alcoholic हूँ, मैं ये हूँ. अरे साला, मैं तो गलत जगह पे आ गया यार, इस जगह मेरे लिए नहीं है. क्यों? क्या मैं बेवड़ा हूं ही नहीं, मेरा इनके जैसा है ही नहीं, मैं ऐसा पिया ही नहीं. मित्रांनो, किती डिनाईल, किती डिनाईल घेऊन मी आलो होतो. परंतु त्यांनी सांगितलं की मित्रा तू फक्त येत राहा. पण मित्रांनो, तेच मित्रा तू येत राहा हा जो शब्द आहे ना मित्रांनो, माझ्या पाठीवरून ते प्रेमाची थाप, कारण एकेकाळी माझे सगळे नातेसंबंध सगळे धुळीस मिळवून आलेलो होतो, कोणाचाही मी जवळचा राहिलेलो नव्हतो. फक्त एक थोडंसं याच्यासाठी म्हणा, म्हणजे फॉर्मॅलिटीसाठी म्हणा की मला कोणी बोलत होते माझ्यासोबत, नाहीतर मी कुठेही उभं राहून बोलण्याचा लायकीचा राहिलेलो नव्हतो. तर ते जे प्रेमाची हात मिळाली, माझ्या प्रेमाची जे थाप मिळाली माझ्यावर पाठीवर, सारा कुछ तो अलग है यार, कुछ तो अलग है यहाँ पे, कुछ तो है. म्हणून मित्रांनो, ते लोक येत राहा म्हणताय, मला मान भेटत आहे, मला भाऊ म्हणत आहे. यार कोणी भाऊ म्हणत नव्हते, आज भाऊ म्हणत आहे, प्रेम मिळत आहे कुठेतरी, मला फोन करत आहे. फोन माझा कधी वाजत नव्हता, फक्त फोन वाजत सायंकाळी 7 वाजता. अरे संदीप भाई किधर है भैया, घर में हो ना? अरे ये ना, घरी काय करतो, ये इकडे. मित्रांनो, बराबर 7 वाजले की जायचो आणि ते म्हणजे पेनरवाल्याचा फोन यायचा, अन्यथा दिवसभरात एकही फोन वाजत नव्हता. पण इथं आल्यानंतर माझा फोन वाजायला लागला. ते माझी म्हणजे जाणकारी घ्यायला लागले, भाऊ कुठे आहे, काय आहे, कसं आहे, काय.
विचारायला लागले. एवढी आपुलकी मित्रांनो माझ्या मनामध्ये निर्माण झाली आणि मी कुठेतरी थांबलो. आणि थांबल्यानंतर जेव्हा मी तुमच्या अनुभवातून जेव्हा माझ्या अनुभव पडताळण्याला सुरुवात केली, तेव्हा अंदरून आवाज आला, काय माझ्या पायाच्या खालची जमीन सरकली. अबे संदीप, तू बोलता था तेरे लाइफ में कुछ नहीं हुआ, लेकिन तेरे साथ में बहुत कुछ हुआ है, बहुत कुछ हुआ है, तुझे देखने की देरी है. तुझा काळाकुट्ट अंधार आहे, तुझ्या भूतकाळ जो आहे ना पूर्ण काळाकुट्ट अंधार आहे, तो तुला शोधावा लागेल, तुला त्याच्याकडे बघावं लागेल. मित्रांनो, तेव्हा कुठेतरी माझा भूतकाळ बघायला लागलो तर ह्या एक एक गोष्टीचा उलगडा माझ्यासमोर होत गेला की माझी पत्नी ही दुसरी रे, पहिली नव्हे. भूल गया था मैं. नोकरी, छोट्या मोठ्या नोकऱ्या किती झाल्या, भूल गया था मैं. तंबाखू पुड़ी के लिए मोहताज हो गया था, भूल गया था मैं. खाने के लिए मोहताज हो गया था, भूल गया था मैं. फुटपाथ पे सोया था, भूल गया था मैं. सब कुछ भूल गया था. पण मित्रांनो, सगळ्या गोष्टीची जाण तुमच्या अनुभवातून मला मिळाली. आणि मी जेव्हा आता माझा विषय जो आहे काय अस्तव्यस्तता, माझ्या कुटुंबाची झालेली अस्तव्यस्तता माझ्यामुळे झाली, हे जेव्हा मी कबूल करायला लागलो आणि आज कुठेतरी जे माझी गेलेला जो विवेक मित्रांनो, तो विवेक परत यायला लागला. सत्य काय आहे, असत्य काय आहे नाही समजा कधी, खरं खोट्यातला फरक नाही समजला, नैतिक काय अनैतिक काय नाही समजलं कधी. पण मित्रांनो, तुमच्या अनुभवातून जेव्हा मला हा 12 पायऱ्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला, पहिले तर असं वाटलं की काय 12 पायऱ्याचा कार्यक्रम यार, काय गरज आहे आपल्याला. झालं, आपले मेन प्रॉब्लेम काय होता, दारू हा माझा प्रॉब्लेम आहे, बाकीच्या भानगडीत पडूच कशाला, काय को गळे मुर्दी उखाड़ने का है. मेरा बस एक ही मकसद है, दारू से दूर रहने को ना. अगर दारू से दूर भी नहीं हो पाया ना तो भी ठीक है, एक मेरे को लिमिट में पीने को आने को ना, बस. मेरा जो पीने के बाद जो तमाशा होता ना, वो तमाशा नहीं होने को ना, एक लिमिट में मैं पीने को ना. एवढं जरी मला आलं ना तरी माझ्यासाठी झालं भरपूर, अशी माझी मित्रांनो समज. त्याच्यामुळे खूप वेळ लावला त्या पायऱ्यांकडे लक्ष वगैरे द्यायला मला, म्हणजे खूप वेळ लागला मित्रांनो. परंतु खरंच ईश्वराची कृपा मित्रांनो, मला एक चांगल्या मार्गदर्शकाची साथ मिळाली आणि तो त्यांनी प्रोग्राम द्यायला सुरुवात केली. त्यापेक्षा पहिले मी तो प्रोग्राम घेण्यास सुरुवात केली मित्रांनो, आणि तेव्हा खऱ्या अर्थानं मला समजलं का मी नेमका कोण आहे. यहाँ तक के ठीक था की मेरा ऐसा ही हो गया, लेकिन मैं कैसा था. फक्त मी हे अस्तव्यस्तता हतबलता स्वीकारली दारूसमोरची, बाकी भरपूर अशा गोष्टी होत्या की त्यांना त्या गोष्टीत मला हतबलता स्वीकारायची होती. तर मित्रांनो, हे कुठेतरी स्वीकारायला लागलं. मी स्वतःला देव समजणारा, पण देव माझ्या आयुष्यात काम करत होता. एकेकाळी मी स्वतःला देव समजत होतो, आज नाही. कारण जे मी माझ्याच मला करायचं आहे ना ते माझ्या जीवनात कधी घडत नव्हतं. पण इथं आल्यानंतर मी जेव्हा तुमच्या अनुभवातून चालायला लागलो, कुठेतरी माझी इच्छा त्या ईश्वराकडे द्यायला लागलो. यासाठी महत्वाचं म्हणजे मित्रांनो एक्सेप्टन्स, तो स्वीकार माझ्यामध्ये यायला लागला. आणि त्या स्वीकार आल्यानंतर मी जे कृती करायला लागलो त्याच्या अंतर्गत मित्रांनो मला जे पाहिजे ते मिळायला लागलं. माझी इच्छा नाही का मला हे भेटलं पाहिजे, परंतु मला ज्याची गरज आहे ना, ज्या गोष्टीची मला गरज आहे त्या माझ्या गरजा पूर्ण व्हायला लागल्या मित्रांनो. माझ्या इच्छा नाही, माझ्या गरजा इथे पूर्ण व्हायला लागल्या. आणि जेव्हा मी चौथ्या पायरीकडे वळलो तेव्हा मात्र माझा पूर्ण आरसा, शक्तिमान ही गंगाधर है, या गंगाधर ही शक्तिमान आहे, त्याच पद्धतीचं संदीपच खरा बापू अंदरचा म्हणजे सैतान आहे, हे मित्रांनो मला इथं दिसतं चौथ्या पायरीच्या अंतर्गत. आणि मित्रांनो मी त्या गोष्टीची कबुली दिली, त्या गोष्टीचा स्वीकार केला आणि कुठेतरी आज माझ्या जे झालेलं, मी केलेले नुकसान, माझ्यामुळे झालेले नुकसान, त्याची भरपाई करण्याचा मित्रांनो मी प्रयत्न करायला लागलो. माझे वैयक्तिक जे संबंध दुरावलेले संबंध आज मी ते जोडण्याचा प्रयत्न करायला लागलो.
त्याच्या चिंते नुकसान भरपाई करण्याचा प्रयत्न करायला लागलो. माझ्या घरच्यांना, माझ्या आई वडिलांना दिलेला त्रास, कितीही मी मित्रांनो मी त्याची नुकसान भरपाई काय करू शकणार यार, किती दुःख दिलेलं आहे, नाही करू शकत मित्रांनो. खूप सुंदर दिवस आहे आणि मला विषय सुद्धा खूप सुंदर दिला. त्याची जे अमेंडमेंट आहे ते अमेंड करायचे मला. तर मित्रांनो मी ते तारीख उद्या ठरवली आहे, उद्या मला गावाला जायचं आहे, तर ते मी अमेंड्स करणार आहे मित्रांनो. आज माझ्या कृतीतून जेवढं मला करता येते तेवढं करण्याचा प्रयत्न करतो, जेवढी मला मदत करता येते डायरेक्टली इनडायरेक्टली तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. माझ्या मनामध्ये असलेली जी खुन्नस होती, माझ्या पत्नीबद्दलची खुन्नस होती, दुसऱ्या पत्नीबद्दलची खुन्नस होती. पहिल्या पत्नीला ते माफी मागू शकणार नाही कारण आमचं सगळं हे झालेलं आहे. माझ्या दुसऱ्या पत्नीबद्दलची मित्रांनो जी खुन्नस होती, भयानक खुन्नस, अशी खुन्नस भरलेली होती. ती खुन्नस मला तेव्हा समजली जेव्हा मी चौथी पायरीचा आढावा घेतला. त्या तिच्यासाठी सुद्धा मी मित्रांनो तिच्याकडे माफी मागितली, तिला सांगितलं. आणि आज त्या गोष्टीचा मी खूप विचार करतो की नाही यार, मेरे चीज से कुछ नहीं होने वाला, जसं बनत आहे तसं स्वीकाराच लागेल मला. मी जर स्वीकार केला नाही तर निश्चित माझ्यासाठी परत एक रणमैदान तयार आहे. रणमैदान जे रणकी भूमी आहे ना, जिथं आम्ही युद्ध खेळल्या जाते, तेच माझं आयुष्य परत होणार आहे माझ्या आयुष्यात. म्हणून मित्रांनो मी प्रत्येक गोष्टीचा एक्सेप्टन्स आता माझ्यामध्ये स्वीकार करण्याचा प्रयत्न करत आहोत. काही अमेंट्स माझे पूर्ण झालेले आहे मित्रांनो, काही अमेंट्स नाही झालेले आहे, कारण ते दूर राहतात, मी जाऊ शकत नाही आणि प्रत्यक्ष मला भेटूनच त्यांना माफी मागावी लागेल. फोनवरती माफी होणार नाही, कारण मी प्रत्यक्षात त्यांची चार लोकांमध्ये उतरवलेली आहे. तर त्याच्यामुळे माझ्या मित्रांनो हे कुठेतरी करण्याचा प्रयत्न करत आहोत. मला असं वाटतं की यार काय मी काय आहे, एकीकडे वाटत होतं की नाही नाही मैच हूं, मैच कर सकता हूं, मैच ये कर सकता हूं, मैच वो कर सकता हूं, लेकिन अब पता चला दोस्तों कि मैं कुछ नहीं कर सकता सिवाय बर्बादी के. मैं मेरी जो बुद्धी है, माझे जे विचार आहे मित्रांनो, ते फक्त आणि फक्त बर्बादीचे विचार आहे. माझ्यामध्ये चांगले विचार येऊ शकतच नाही. माझ्या शरीरापासून माझ्या आत्माचा संबंध पूर्ण तुटलेला होता. आत्मा मला सांगू मरणार का तो मर, आता तुला काही म्हणजे काही गरज नाही. शरीराशी मनाचा कॉन्टॅक्ट नाही, मनाचा आत्म्याशी कॉन्टॅक्ट नाही. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो मी ते आलेलो होतो. परंतु आज कुठेतरी 12 पायऱ्याकडे लक्ष देत आहोत, 12 पायऱ्या समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, आचरणात आणण्याचा प्रयत्न करत आहोत. ही जी प्रार्थना आहे मित्रांनो, प्रार्थना फक्त म्हणत नाही. अगोदर म्हणायचो अरे मी यार इतक्या प्रार्थना करतो तरी देव मला मदतच करत नाही, मी तर प्रार्थना करतो सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम प्रार्थना करतो. पण मित्रांनो alcoholics anonymous हा कृतीचा कार्यक्रम सांगितला, स्वीकार आणि कृती. कृती जर नाही केली तर माझ्या ह्या मीटिंगवर बसलेला जो विश्वास आहे त्या विश्वासातून झालेलं रूपांतर, जे श्रद्धेमध्ये झालेलं रूपांतर आहे ते सुद्धा काम करणार नाही. श्रद्धा अधुरी आहे, कृती जर नाही केली तर काही अर्थ नाही. देरे हरे पलंगावरी alcoholics anonymous मध्ये होत नाही. तर मित्रांनो हे कुठेतरी कृती करण्याचा प्रयत्न करायला लागलो. आज मुलाबाळावर जे माझं जे चीड होती, जे हे होतं, आज ते मुलं माझ्या जवळ यायला लागली मित्रांनो. आज एक मुलगी डिफॉर्म करत आहे, एक मुलगी 12वीला आहे. त्यांच्या मनावर झालेला परिणाम माझ्यामुळे तो आज कुठेतरी मित्रांनो माझ्या वागण्यामुळे, आज माझ्या वागण्यामुळे कुठेतरी तो फरक दिसायला लागला. आज मुलं जवळ येतात, विचारतात, पप्पा म्हणून बोलतात, खूप समाधान वाटते मित्रांनो, खरंच खूप समाधान वाटते. इतकं सुंदर जीवन हे कोणामुळे मित्रांनो? फक्त आणि फक्त alcoholics anonymous. जर alcoholics anonymous जर मला मिळाली नसती तर कदाचित मी आज जिवंतही नसतो. आणि मी जिवंत असताना मी माझ्या याची राखरांगोळी करून ठेवली. मी मेल्यानंतर काय झालं असतं मला माहित नाही. पण मित्रांनो खरंच मित्रांनो खूप कार्यक्रम सुंदर आहे आणि मी एक नशीबवान व्यक्ती आहे की हा कार्यक्रम मलाच मिळाला. आणि त्याच्यामुळं आणि मी मलाच मिळाल्यानंतर मी तो कार्यक्रम म्हणजे मी टिकलो.
हे सुद्धा माझ्यासाठी खूप महत्वाचं. कधी कोणाचं ऐकून घेणारा संदीप, कुठेतरी मी ऐकायला लागलो यार, आणि जसं जसं ऐकायला लागलो फायदा माझा होत गेला, एक एक नवीन नवीन शिकायला मिळालं, जीवन जगण्याचा मार्ग मला इथे मिळाला, जीवन जगण्याचा मार्ग. आणि त्याच मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे मित्रांनो आज दारू घेतली नाही. परत मी तुमची एकदा माफी मागतो मित्रांनो, कारण मला यायला उशीर झाला, मिटिंगला गेलो होतो, यायला उशीर झाला आणि परत थोडंसं ते नेटवर्क इश्यूमुळे मला जोडण्यात दोनदा जोडलो आणि परत मला ते हे करावं लागलं. त्याच्यामुळे मित्रांनो मी क्षमा मागतो, मला बोलण्याची संधी दिली, तुम्ही सगळ्यांनी माझं ऐकून घेतलं त्याबद्दल मित्रांनो खूप खूप धन्यवाद.